आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तालुका प्रमुख दत्ता गांजाळे यांच्या नेतृत्वाखाली मंचर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे दत्ता गांजाळे यांनी मंचर पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस चौकी मंचर शहरात लवकरात लवकर सुरू करण्यात यावी अशी मागणी केली. मंचर शहरामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये. मंचर शहरातील प्राथमिक शाळेसमोर 4 ते 5 पोलीस कार्यरत राहतील अशी पोलीस चौकी लवकरात लवकर सुरू करावी अशा मागणीचे निवेदन मंचर पोलीस स्टेशनला दिले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पुणे जिल्हा प्रमुख सुरेश भोर, जिल्हा संघटक राजाराम बाणखिले, शहर प्रमुख विकास जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य अरुण नाना बाणखिले, महेश घोडके, विनय भालेराव, विनोद घुले आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
मंचर शहरात एक 30-40 वर्षापासून असलेलं मंचर पोलीस स्टेशन हे मंचरपासून 2 किलोमीटर अंतरावर आलं, सुसज्ज झालं. निश्चित ही बाब आनंददायी आहे. पण गेली एक महिन्याचा काळ पाहता मंचर शहरापासून हे पोलीस स्टेशन जवळजवळ 2 किलोमीटर अंतरावर दूर असल्यामुळे सर्वसामान्य नागरिक असतील किंवा वृद्ध जे काही नागरिक असतील किंवा महिला वर्ग असेल यांना या ठिकाणी येणं थोडं अवघड होतंय. आणि एवढं मोठं 50-60 हजार लोकसंख्येचं गाव असलेलं मंचर यामध्ये एक छोटीशी मंचर जिल्हा परिषद मराठी शाळा या ठिकाणी पोलीस चौकी चालू करावी यासाठी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे माननीय फुगे साहेबांशी त्या दिवशी चर्चा झाली होती. तर त्यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी मान्य केलं आहे की मंचर नगरपंचायतने जे मंचर नगरपंचायतचे सीओ आहेत गोविंद जाधव साहेब त्यांनाही विनंती केली होती. त्यांनी मराठी शाळेशेजारील जागा सुसज्ज व्यवस्थित ब्लॉक बसून तयार करून ठेवलेली आहे. त्या ठिकाणी एखादा पूर्वी जो कंटेनर होता तो कंटेनर ठेवून त्या ठिकाणी जर मंचर पोलीस चौकी जर चालू झाली तर सर्वसामान्य नागरिकांना आणि महिला वर्गाला विशेषतः हे फायदेदायक आहे. कारण रात्री अपरात्री जर एखादी घटना घडली तर मदतीसाठी इतक्या लांब धावणं सर्वसामान्यासाठी शक्य नाही. त्यामुळे एक पोलीस चौकी मंचर शहरात राहावी ही आमच्या पक्षाच्या वतीनं विनंती होती आणि त्यासाठी आज आम्ही अर्ज देण्यासाठी या ठिकाणी आलोय. सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी आणि पोलीस बांधवांनी सुद्धा सकारात्मक या गोष्टीला प्रतिसाद दाखवलेला आहे. कारण शेवटी कसं होतं, गुन्हेगारीला आळा बसणं हे सर्वांचं नागरिक म्हणून आमचं एक कर्तव्य आहे आणि पोलीस बांधवांची ती जबाबदारी आहे. त्यासाठी लवकरात लवकर मंचर जिल्हा परिषद मराठी शाळा या ठिकाणी पोलीस चौकी चालू होईल अशी आम्हाला आशा आहे.
पोलीस चौकीमध्ये किती मनुष्यबळ तुम्हाला आवश्यक आहे?
एक साधारण भले तिथं तक्रारी जरी नाही घेतल्या म्हणजे ऑफिशियली, पण तिथे एक चांगलं दोन ते चार पोलीस बांधव, दोन महिला भगिनी असाव्या असं आमचं म्हणणं आहे. आणि तिथे एक परमनंट एक नंबर असावा जेणेकरून मंचर शहरातल्या कोणालाही जरी काय वाटलं तर त्यांनी तिथं दूरध्वनीद्वारे संपर्क करून पोलीस बांधव त्वरित त्या ठिकाणी येतील. आणि मंचर हे पूर्वीपासून पोलीस दप्तरी अतिसंवेदनशील आहे. त्यामुळे मला वाटते आम्ही माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेबांनाही मेल केलेला आहे. ही गोष्ट गांभीर्याने घेऊन याच्यावर तोडगा काढतील.
अपुरी पोलीस संख्या आहे याच पोलीस स्टेशनला, तर एवढे पोलीस देणं शक्य होईल का?
नाही ना, पूर्वी पण एक मंचर बीट म्हणून पोलीस स्टेशनला होताच. ते बीटचे जे काही अंमल अधिकारी वगैरे असतील ते करतील ऍडजस्टमेंट, किंवा नसतील तर मग वरती मागणी करतील. शेवटी आता सेपरेट ज्यावेळेस मंचर पोलीस स्टेशन झालंय त्यामुळे इथं संख्याबळ निश्चित वाढणार आहे. थोडं काही दिवस कमी राहतील, पण राहणे खूप गरजेचं आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.